आज हिंगोलीमधून शासन आपल्या दारी या कार्यक्रमामधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी मोठ्या 5 घोषणा केल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान या योजनेमध्ये 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतकी कर्जमाफीचा लाभ देण्यात आला आहे. मात्र सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले आहे. 6.56 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, पूर, गारपीट अशा प्रत्येक नैसर्गिक आपत्तीत आमचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे खंबीर उभं आहे. गेल्या 1.5 वर्षात आम्ही विविध योजनांच्या माध्यमातून बळीराजाला तब्बल 44,278 कोटी रुपयांची आतापर्यंतची विक्रमी मदत केली असून राज्यातील शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्सचं पुनर्गठन करण्याचा आणि धान उत्पादक शेतकऱ्यांना यावर्षी प्रति हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज माहिती दिली. चला तर आता डायरेक्ट लाईव्ह बघूया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले ते. पण मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
शेतकऱ्यांसाठी घेतला. शेतकऱ्यांना अवकाळी गारपीट मध्ये नुकसान व्हायचं ते NDRFचे नियम आम्ही तोडून टाकले. 2 हेक्टरचं 3 हेक्टर केलं. सततच्या पावसाचं नुकसान आम्ही नुकसान भरपाईत धरलं. दुष्काळाला ज्या ठिकाणी दुष्काळ आहे त्याला वेगळे मापदंड लावून टाकले. 1 रुपयात पीक विमा योजना आपण चालू केलं. आज महिला भगिनी आहेत त्याला सक्षमीकरणाचा निर्णय घेतला. 50% ST मध्ये महिला भगिनींना सवलत दिली. आता 50 अर्ध्या तिकिटामध्ये माझ्या माता भगिनी प्रवास करतात. आपल्या पतिदेवाला सांगतात, तुम्ही थांबा, मी 50% अर्ध्या तिकिटात बाजारहाट करून येते. आणि आज मी तुम्हाला सांगतो, 50% अर्ध तिकीट करून पण तोट्यात असलेली ST या माझ्या माय भगिनींमुळे फायद्यामध्ये गेली. हा देखील इतिहास आहे. ज्येष्ठ सहकारी जे आहेत, ज्येष्ठ बांधव आहेत, त्यांना आपण मोफत ST केली. महिला सक्षमीकरणाचा आपण निर्णय घेतला. महिला बचत गटाचा आपण खेळतं भांडवल आपण दुप्पट केलं. CRPचं मानधन वाढवलं. आज लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली. मुलीचा जन्म झाला 5,000, पहिलीत गेली 6,000, असे करत करत 18 वर्षाची मुलगी होते तर 1,01,000 रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि म्हणून आज मी सांगतो, महिला बचत गटाला आज आपण मोठ्या प्रमाणावर सक्षम करतोय.
आणि म्हणून महिला बचत गट सक्षम झाला पाहिजे, तो स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि या माता भगिनींच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला पाहिजे, सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आले पाहिजे. मी जेव्हा औंढा नागनाथचं दर्शन घ्यायला गेलो, पत्रकारांनी मला विचारलं, मागच्या वेळेस मी आलो होतो, मला काल महाशिवरात्रीला गेलो, तिकडे विचारलं काय मागणं केलं, काय साकडं घातलं. मी म्हणालो काय साकडं घालणार, माझ्या या महाराष्ट्रातला बळीराजा शेतकरी सुखी झाला पाहिजे, समाधानी झाला पाहिजे आणि त्याला चांगले दिवस आले पाहिजे, एवढीच मागणी मी करतो. माझ्या माता भगिनींच्या जीवनामध्ये, माझ्या तरुणांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, त्याला रोजगार मिळाला पाहिजे. दुसरं मी काही परमेश्वराकडे मागत नाही. आणि म्हणून आज हा एकनाथ शिंदे जिकडं जातो तिकडे हजारो लोक तिकडे येतात आणि मोठ्या हसत मुखाने आशीर्वाद देतात. हीच माझी पुण्याई आहे, हीच माझी कामाची पोचपावती आहे, बाकी काही नको मला. आणि म्हणून आज घरात बसून या ठिकाणी उंटावरून शेळ्या हाकणारा हा एकनाथ शिंदे नाही, स्वतः बांधावर शेताच्या शेतात जाऊन त्याच्याशी संवाद साधणारा हा एकनाथ शिंदे आहे. महापूर आला, पूर आला, इर्शाळवाडीची दुर्घटना घडली, आपत्ती आली, संकट आलं महाराष्ट्रात, तर पोचणारा पहिला नंबर हा एकनाथ शिंदे आहे. सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये सहभागी होणारा एकनाथ शिंदे आहे. फेसबुक लाईव्ह करून काम होतं का? फेस टू फेस काम करायला पाहिजे, जाऊन भेटलं पाहिजे, संवाद साधला पाहिजे, त्यांचे दुःख वेदना ऐकून घेतल्या पाहिजे. सरकार कुणासाठी आहे? सरकार सर्वसामान्यांसाठी आहे. हे कायदे कुणासाठी आहे? हे कायदे जनतेच्या हितासाठी असले पाहिजे. काम होणार नाही हे सांगायला अक्कल लागत नाही, पण न होणारं काम करायला पॉझिटिव्ह, सकारात्मक आपल्या त्याला प्रयत्न करावे लागतात, ते करणार हे सरकार आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढं सांगतो की गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये आपण जे काम केलं, महिला सक्षमीकरण असेल, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान आपण सुरू केलं, त्याच्यामध्ये 2 कोटी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी आनंदाची बातमी सांगतो, त्या कामाचं कौतुक Guinness Book of the World त्याने आपल्याला अवॉर्ड दिले, आपल्या सरकारला. ही मोठी मोठी गोष्ट आहे.
नमो रोजगार योजना आपण सुरू केली, महारोजगार सुरू केला आणि त्यामध्ये आपण जेव्हा उद्योग पळाले, उद्योग पळाले असा आरोप करणाऱ्या लोकांना मोठी चपराक आपण दिली. गेल्या वर्षी 1,37,000 कोटीचे उद्योग आपल्या राज्यात आले. या वर्षी 3,73,000 कोटीचे उद्योग आपल्या राज्यात आणले आपण. त्या उद्योगपतीच्या घराखाली बॉम्ब लावणारे लोक त्या काळात होते म्हणून उद्योगपती पळत होते. आज उद्योगपत्यांना सुरक्षित वाटतंय, त्यांना आपण रेड कार्पेट देतोय, त्यांना आपण सवलती देतोय, म्हणून रोजगाराच्या संध्या या ठिकाणी आपल्या तरुणांना उपलब्ध होणार आहे आणि त्यांनाही रोजगार मिळणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन, एक एक पाऊल आपण पुढे जातोय, एक एक पाऊल आपण पुढे टाकतोय. अनेक योजना आहेत, त्या योजनांच्या बद्दल मी बोललो तर खूप याला वेळ लागेल. हिंगोलीचा विकास देखील आपण या ठिकाणी करतोय. अरे ते आपलं लिगो प्रकल्प जो आहे त्याला 2600 कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी केली. हे जगभरामध्ये हिंगोलीचं नाव त्या प्रकल्पामुळे पोहोचणार आहे. आणि म्हणून हिंगोलीचा सिंचनाचा जो अनुशेष आहे तो भरून काढण्याचं काम देखील आपलं सरकार करेल. त्याच्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला बदल करावे लागतील, ते बदल घडवण्याचं काम आपण करू. आणि हिंगोलीमध्ये आपण उद्योगाला उद्योग उभा